मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
शिक्षण क्षेत्रात नाविन्यपूर्ण कार्य करून मुरबाड तालुक्यातील मिल्हे गावची मान उंचावणारी अभिमानास्पद बातमी समोर येत आहे. रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील झुगरेवाडी येथील जिल्हा परिषदेच्या शाळेचे शिक्षक सतीश नारायण घावट यांना यंदाचा राज्य शासनाचा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार प्रदान करून सन्मानित करण्यात आले आहे. हा मानाचा पुरस्कार राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला आहे. या यशामुळे केवळ घावट कुटुंबाचाच नाही, तर संपूर्ण मिल्हे गाव, मुरबाड तालुक्याचा मान उंचावला असल्याची प्रतिक्रिया अण्णा साळवे यांनी दिली आहे.
सतीश नारायण घावट, सहाय्यक शिक्षक, रायगड जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा झुगरेवाडी.
सतीश घावट सर.
सतीश घावट यांच्यानंतर.
नमस्कार. आमच्या मिल्हे गावातील आमचे गुरुवर्य नारायण तुकाराम घावट यांचे सुपुत्र सतीश नारायण घावट यांचे प्रथमतः मी मनपूर्वक अभिनंदन करतो. गेल्या अनेक वर्षापासून शैक्षणिक क्षेत्रामध्ये अतिशय उल्लेखनीय असे काम करणारे आमच्या मिल्हे गावातील तरुण आमदे आणि उमदं नेतृत्व, ज्याने बारावीला असताना अतिशय चांगल्या पद्धतीमध्ये गुण मिळवून त्यांचा पहिल्याच यादीला डी एडसाठी नंबर लागला आणि त्यांची पहिली नियुक्ती ही कर्जत तालुक्यातील झुगरेवाडी या ठिकाणी झाली. झुगरेवाडी ही आदिवासी वस्ती असताना त्या ठिकाणी आदिवासी मुलांना चांगल्या पद्धतीमध्ये शिक्षणाचे धडे देऊन त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचं त्यांनी काम केलेलं आहे. सतीश घावट यांच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर अतिशय शांत आणि मनमिळाऊ स्वभावाचा हा शिक्षक प्रत्येक विद्यार्थ्याला, प्रत्येक पालकवर्गाला अतिशय प्रेमानं, आपुलकीनं शिक्षणाचे महत्त्व पटवून दिल्यामुळे आणि त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीमध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम केल्याने याची निवड समितीने दखल घेऊन महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या शुभहस्ते त्यांना सन्मानित करण्यात आलं. त्याचबरोबर शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांच्याही शुभहस्ते त्यांना सन्मानित करण्यात आलं. यावेळी त्यांचा संपूर्ण परिवार त्या ठिकाणी उपस्थित होता. अतिशय आनंदाने आणि भारावून गेलेला हा परिवार हा त्या सन्मानाने खरंच त्यांना फार अभिमान वाटला असेल. मी ही बातमी पाहिल्यानंतर अतिशय मलासुद्धा अभिमान वाटला की आमच्या गावातील एक तारा हा राज्य सरकारच्या पुरस्काराने सन्मानित होतोय, याबद्दल आम्हाला फार अभिमान वाटला. गावच्या व्हॉट्सअप ग्रुपवर देखील फार मोठ्या प्रमाणामध्ये सतीशचं अभिनंदन होत आहे. मी बातमी लावल्याच्या नंतर ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातील अनेक दिग्गज मान्यवरांनी, त्यानंतर शैक्षणिक सामाजिक क्षेत्रातील अनेक लोकांनी त्यांना पुरस्कार देऊन त्यांचा पुरस्कार मिळाल्याने त्यांना शुभेच्छा देखील दिलेल्या आहेत. मी मिल्हे गावचा रहिवासी या नात्यानं माझ्या साळवे परिवाराकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि अभिनंदन करतो आणि आमच्या मिल्हे ग्रामस्थांच्या वतीने देखील त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. कारण असंच जर काम पुढच्या काळात देखील केलं तर मला वाटतंय की शिक्षणाचे महत्त्व ज्या सावित्रीबाईने शिक्षणाचे महत्त्व लक्षात घेऊन स्वतः शिकली आणि इतर स्त्रियांना देखील शिकवलं, त्यांना देखील प्रकाशमान केलं, त्या सावित्रीबाईंना देखील मी वंदन करतो आणि सतीशला पुढील भावी वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि अभिनंदन करतो. धन्यवाद.